जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने आपण तुम्हाला अपडेट जी आहे तर ती वेळोवेळी देत असतो. तर आपल्याला माहिती आहे की 2025ची शिक्षक भरती संदर्भात जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे तर ती प्रक्रिया म्हणजे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन संदर्भात असणार आहे. आता बहुतेक उमेदवार जे रजिस्ट्रेशन संदर्भात विचारणा करत होते नेमकं रजिस्ट्रेशन, तर आता रजिस्ट्रेशन जे आहे तर ते सध्या बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी मे बी सुरू होऊ शकतं. त्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे जे काही शिक्षक 2022ला सध्या जे रुजू झाले होते, म्हणजे 2022च्या पदभरतीमध्ये जे शिक्षक सध्या रुजू झाले होते नवनियुक्त शिक्षक, तर ज्या शिक्षकांचं प्रशिक्षण सध्या बघा बाकी असेल तर त्या अनुषंगाने प्रशिक्षण जे काही कार्यक्रम आहे तर ते सध्या आयोजित केलेले आहे आणि त्या अनुषंगाने पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं एक जे पत्र आहे तर ते पत्र सध्या बघा इथे इश्यू करण्यात आलं आहे जिल्हा परिषद लातूरच्या अनुषंगाने. हे पत्र आहे 14/10/2025ला जिल्हा जे काही शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरडच्या वतीने या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी आणि पंचायत समिती सर्व लातूर यांना देण्यात आलं आहे. ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय म्हणजे नवनियुक्त शिक्षकांसाठी समावेशन कार्यक्रम म्हणजे इंडक्शन प्रोग्राम अंतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांना कार्यमुक्ती करण्याच्या अनुषंगाने हे पत्र इथं देण्यात आले आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक म्हणजे या ठिकाणी सहसंचालकांचं पत्र होतं इथं 3/10/2025चं. त्याच्यामध्ये कधी ते कधी असणार आहे तिथं बघा, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये कळवण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील नवनियुक्त शिक्षकांचे समावेशन अंतर्गत कार्यक्रम 7 दिवस म्हणजे या ठिकाणी 50 तासाचं प्रशिक्षण जे आहे तर ते 25/10/2025 ते 31/10/2025 या कालावधीत सध्या होणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षण हे अनिवासी स्वरूपाचे आहे. प्रस्तुत प्रशिक्षणास शिक्षकांनी दिनांक 25/10/2025 रोजी सकाळी 9:30 वाजता उपस्थित इथं बघा राहायचं आहे. प्रथम समयानंतर प्रशिक्षणास या ठिकाणी रुजू करून घेतले जाणार नाही. सदर प्रशिक्षण हे ऑफलाईन स्वरूपाचे द्यायचे असल्यास सलग 7 दिवसाचे इथं बघा राहणार आहे. प्रशिक्षण कालावधीत कोणत्याही प्रकारची रजा अनुज्ञेय ह्या ठिकाणी नसणार आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांच्या वतीने अशा पद्धतीचं जे काही पत्र आहे तर ते सध्या इश्यू या ठिकाणी बघा होत आहे. आता ह्याच्यामध्ये 2022चे जे काही शिक्षक आहे ज्यांचं आता जे काही सध्या नवनियुक्त शिक्षक असणार आहे, कारण फेज 2 झाला, फेज 2मध्ये देखील बरेचसे या ठिकाणी नवनियुक्त शिक्षक शिफारस झाले तर त्यांचं देखील सध्या बघा इथं प्रशिक्षण होणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्या तालुक्यातील माध्यमाच्या शासकीय असेल, खाजगी अनुदानित शाळा असेल, अंशतः अनुदानित असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल की या ठिकाणी जे काही पहिली ते 12वीसाठी 2019 पासून 2025पर्यंत पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त झालेल्या शिक्षकांना प्रस्तुत प्रशिक्षणास कार्यमुक्त करण्याचे आदेश आपल्या स्तरावरून द्यावे. आता याच्यामध्ये जे सध्या शिक्षक 2019 पासून तर 2025पर्यंत जे जे सध्या संपूर्ण तालुक्यामध्ये सर्व शासकीय, खाजगी अनुदानित असेल, अंशतः अनुदानित असेल, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जे काही जिल्हा परिषदच्या शाळा असेल तर ह्या संपूर्ण शाळांमधले पहिली ते 12वीपर्यंत जे काही शिक्षक आहे 2019 पासून तर 25पर्यंत पवित्र पोर्टलद्वारे सध्या बघा जे नियुक्त झालेले शिक्षक आहेत तर अशा शिक्षकांना प्रशिक्षणासाठी कार्यमुक्त या ठिकाणी करण्याचे सध्या सूचना इथं देण्यात आली आहे. तर संपूर्ण शिक्षकांना जे काही नवनियुक्त शिक्षकांना प्रस्तुत प्रशिक्षणात उपस्थित राहण्याची दक्षता घ्यावी असं देखील इथं बघा म्हटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थी संदर्भात हे सध्या जे काही लातूर जिल्ह्याचं प्रशिक्षणाचं इथं ठिकाण देण्यात आलं आहे, बरोबर, JSPM शिक्षण संस्थेचं स्वामी विवेकानंद महाविद्यालय MIDC Latur. तर ह्या ठिकाणी सध्या प्रशिक्षण असणार आहे. आता ह्याच्यामध्ये नवनियुक्त जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांची यादी देखील इथं बघा देण्यात आली. तर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर अवश्य त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी या ठिकाणी बघा उपस्थित राहत, कारण हे प्रशिक्षण खूप महत्त्वाचं असतं. हे प्रशिक्षण प्रत्येकाला करावं लागतं. आता ही यादी 2025-26ची जी नवनियुक्त सध्या बघा शिक्षक आहेत त्यांचं सध्या बघा याच्यामध्ये संपूर्ण जे काही शिक्षक आहे तर त्यांचं नाव इन्क्लूड आहे. आता ह्याच्यामध्ये इथं बघा जे काही एम्प्लॉई नेम असेल, डिस्ट्रिक्ट नेम आहे, त्यानंतर कोणत्या स्कूल कॉलेजला आहे, बरोबर, युडाईस असेल, तालुका असेल, अशा पद्धतीने इथे माहिती देण्यात आली. त्यानंतर शालार्थ ID. तर ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही जर लातूर जिल्ह्यात असाल तर तुमचं नाव असेल तर ह्या ठिकाणी नक्की प्रशिक्षणासाठी त्या ठिकाणी जा. ह्या ठिकाणी असं एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं इश्यू करण्यात आले. तर सध्या तरी प्रशिक्षणाचे कार्यक्रम इथं बघा सुरू झालेले आहे. 2025च्या पदभरतीच्या अनुषंगाने पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन जे आहे तर ते सध्या मे बी ह्या ठिकाणी पुढील महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला पाहायला सध्या बघा मिळू शकतं. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही इंडक्शन प्रोग्रामचं जे सध्या प्रशिक्षण ह्या ठिकाणी आपण सध्या प्रत्येक शिक्षकाला इथं बघा करावं लागतं, त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. तर पुढील जी काही अपडेट असेल पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनच्या अनुषंगाने तर ती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सध्या सांगण्यात येईल. तर सध्या तरी महत्त्वाचं बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.